Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, raipur, Mhasla Khurd. Nursery ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
मोटरसायकलच्या धडकेत सोनेवाडी येथील युवक ठार. हतेडी येथील आरोपी दुचाकीस्वाराविरुद्ध गुन्हा दाखल. raipur police station अंतर्गत येत असलेल्या सोनेवाडी येथील पादचारी तरुणाला पाठीमागून येणाऱ्या मोटरसायकलने जब्बर धडक दिल्याने सदर युवक जागेवरच ठार झाला आहे. सोनेवाडी येथील देविदास काळे हे रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान सोनेवाडी जवळील सिमेंट रस्त्याने पायी जात असताना त्यांना पाठीमागून येणाऱ्या एम एच अठ्ठावीस बी एफ चोपन्न अठ्ठ्याण्णव क्रमांकाच्या दुचाकीने धडक दिली. या अपघातात देविदास काळे या युवकाचा जागेवरच मृत्यू झाला. या प्रकरणी raipur police स्टेशनला अनिल भानुदास तायडे यांच्या तक्रारीवरून बुलढाणा तालुक्यातील हतेडी येथील मनोज विलास जाधव याच्यावर निष्काळजीपणे वाहन चालवून युवकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.